साहित्य संमेलनात असं घडलो आम्ही या परिसंवादात शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी धक्कादायक विधान केलं होतं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत एक पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत होत्या, असं खळबळजनक विधान नीलम गोऱ्हे यांनी केलंय. नीलम गोऱ्हे यांच्या या वक्तव्यानंतर राजकारणात पुन्हा एक मोठा भूकंप झालाय. त्यावर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पलटवार करण्यात आलाय. पंढरपूरमधील शिवसेना उबाठा गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून छत्रपती शिवाजी महाराज चौकात नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. नीलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारत घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आलाय.
युवराज गोमेवाडीकर, माजी उपशहर प्रमुख, पंढरपूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज आम्ही या ठिकाणी नीलमताई गोरेंनी जे काय बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही जोडेमारो आंदोलन इथं तहसील कार्यालयाच्या बाहेर केलेलं आहे. आजपर्यंत ह्या नीलम गोरेंनी इतकं धन कमवलेलं आहे. मातोश्रीमध्ये ठिय्या मांडून बसत होत्या. त्यानंतर त्यांनी जे काल काय वक्तव्य केलं की मर्सिडीज गाड्या दोन द्याव्या लागतात, त्यासाठी पदासाठी दोन मर्सिडीज गाड्या तिथं द्याव्या लागतात मातोश्रीवरती. तर असं जर असेल तर नीलमताईंनी आत्तापर्यंत किती गाड्या दिल्या, तर त्याची पावती त्यांनी द्यायला पाहिजे. ज्या काय त्यांनी गाड्या दिलेल्या असतील. आत्तापर्यंत तीन वेळा आमदार आणि दोन वेळा सभापतीपद ह्या गोष्टी मातोश्रीनं त्यांना त्यांचं कर्तव्य शून्य असताना सुद्धा दिलेल्या आहेत. तरीसुद्धा नीलमताई गोरेंनी आता शिंदे गटात खोबरं तिकडं चांगभलं ह्या उक्तीप्रमाणे तिकडं गेल्यानंतर त्यांच्या बाजूनं काही यांच्या विरोधात बोलायचं असं हे खपवून घेतलं जाणार नाही. इथून पुढं जर असं बेताल वक्तव्य त्यांनी जर केलं तर पंढरपूर शहर व तालुका शिवसेनेच्या वतीनं ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.